भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत भादाणेच्या उपसरपंचपदी नुकतीच सौ मेघा प्रदीप भोईर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रुप ग्रामपंचायत भादाणे उपसरपंच निवडणूक बिनविरोध पार पडल्याने गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून नवनिर्वाचित उपसरपंच मेघा प्रदीप भोईर यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. विशेष म्हणजे समाजसेवक प्रदीप भोईर हे गावाच्या विकास कामामध्ये अत्यंत प्रयत्नशील असून येणाऱ्या काळामध्ये उपसरपंच पदाचा जो काही मान मिळाला आहे त्या पदाला न्याय देऊन सौ मेघा प्रदीप भोईर हे येणाऱ्या भविष्यामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामे राबवतील अशी आशा व अपेक्षा गावातील ग्रामस्थांनी देखील केली आहे व त्यासोबतच संपूर्ण गावातील जी काही विकास कामे असतील ते सर्व करण्याचे आश्वासन यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच सौ मेघा प्रदीप भोईर यांनी ग्रामस्थांना दिले आहे. त्यासोबतच संपूर्ण पडगाव पडगाव परिसरातून व संपूर्ण भिवंडी तालुक्यातून विविध मान्यवरांनी नवनिर्वाचित उपसरपंच सौ मेघा प्रदीप भोईर यांचे अभिनंदन करण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवली व उपस्थित सर्वांनीच त्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
जमलेल्या ग्रामस्थांचे व सदस्यांचे मनापासून आभार. सर्व सदस्यांना घेऊन आम्ही पुढे काम करत आहोत. सर्व मान्यवरांचा खूप खूप आभार.
प्रथमतः सर्व ग्रामस्थांचे व सर्व ग्रामपंचायतीच्या सभासदांचे मी मनोपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी अ, ठरल्याप्रमाणे सर्वांनी आपापसात कोणताही हे न करता प्रत्येकाला संधी दिली आणि जी आपल्याला संधी मिळालेली आहे त्या संधीचं आपण सोनं करून जास्तीत जास्त गावातील कामं करण्याचा आपण प्रयत्न करू. अ, आमचे माजी सभापती उपजिल्हा प्रमुख प्रकाशजी भोईर साहेब, काशीनाथ शेलार साहेब, रमेशजी शेलार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण ग्रामपंचायतीमध्ये कामं करत आहोत. जरी वर आपल्याकडे सत्ता नसली तरी विकासाची कामं करताना सर्वांना सोबत घेऊन आपण कामं करू.
शुभेच्छा देतो एवढ्याच का सौ आज भादाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सरपंचपदी मेघा प्रदीप भोईर यांची आज निवड झाली आणि त्यांनी या ग्रामपंचायतीमध्ये चांगल्या विकास कामाला हातभार लावावा, जे काही दिवस मिळतील त्याप्रमाणे तिने त्याही काम करावे असं मी त्यांना शुभेच्छा देत आहे. पुढील कामासाठी व सामाजिक कामासाठी आतापर्यंत त्यांनी केलेल्या कामाचा अनुभव त्यांना आहेच, परंतु त्याच्या पुढेही चांगलं काम करतील अशी मी त्यांच्या पुढे आशा बाळगतो. धन्यवाद.
D J Asif S K K K K K.